नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, झालं का जेवण? माझा स्वयंपाक होऊन फक्त जेवणच झालंय बघा. देवपूजा झाली आणि जेवण केलं स्वयंपाक करून. आणि भांडी कपडे अजून असंच पडलंय. रात्री तिकडं कार्यक्रमाला गेलतो, तिकडून यायला उशीर झाला, मग सकाळी उठाय पण उशीर झाला. चांगल्या मला वाटतं आठ वाजले असते.
जेवली का? जेवली का?
होय. आणि ह्यांनी काही आत्ता उठल्यात आहे आणि आंघोळ करून अजून भांगपट्टी करतात. आता ह्यांचं अजून जेवण बाकी आहे.
जेवली का तर?
जेवली म्हणलं की बा, मी कधी थांबते का तुमची वाट बघत?
तू कशाला थांबशील?
माझं मी झालं म्हणजे माझी मी जेवण करत असते. कशी थांबते माझी?
मग ते रात्री रात्री प्रमोशन पैसे दे की.
तुम्हीच थांबत नाही कधी तर.
ती रात्री ते तुझ्याकडे दिले, ऑनलाईन मारलं नाही ते ते रोग दिले तर दे की मग माझ्या.
मग देऊ दे की, कुणाकडं दिलं म्हणजे बस की.
अगं दे का ती, काम आहे मला.
काम आहे. प्रत्येक प्रमोशनच्या पैशाचं तुम्ही काम करता, मग ह्या वेळेस तुम्ही घेतलं म्हणून काय झालं? असू दे की.
नको ती पोराच्या नावावर टाकायला.
टाकले तर आता बस झालं तेवढंच.
नको नको, दे इकडे.
काय सारं पैसे पोरांना मला पाहिजे, माझं काम आहे. तुम्हालाच काम असतं की पैशाची, मला नसतं ती काय?
तुला कशा देतो इथं सारखं दोन तीन हजार, दोन तीन हजार तुझ्या पर्स मध्ये दोन चार हजार पर्स मध्ये तुझ्या.
कधी दिलं दोन तीन हजार? कशाला चार हजार आहे तर एक हजार आहे तर वर दोन तीनशे रुपये आहे तर का पाचशे दिले तुम्ही?
आणि काल पाचशे दिले काल म्या.
काय काय तर वाटलं की माझ्यापासूनच मी खर्चून आली. पुन्हा ती बारका कंगवा नव्हता म्हणून कंगवा एक आणला.
आणि ते शंभर शंभर वर सुट होती, पैसे काय केलं?
असं नाही गाडी बिडी. मी नाही तुमच्या पैशाला हात लावला.
बरं असू दे, पैसे दे.
अरे ग बसा, प्रत्येक प्रमोशनचं स्वतः पैसे घेता या आणि आता लगेचच पैसा कुठं नाही. रात मला तर वाटतं मला आल्यापासून झोपच लागली नसेल.
तुला पैसे काय करायचं आहे तुझ्याकडे एवढ्या मोठ्या?
काय करायचं माझे एवढं मोठं म्हणजे प्रत्येक आता ह्याच्या अगोदर किती प्रमोशन केली, कार्यक्रमाला गेलो, तुम्हीच पैसे घेतले.
बरं असू दे पैसे, पुढचं बोललो तुझं.
पहिला ऍडव्हान्स मारलेला तुमच्याकडे चालता, मग आता हे पंधरा हजार रोख दिले ते ते माझं मला राहू दे.
तुला पैसे काय करायचं बरं?
काय करायचं म्हणजे मला लागायचं ते, मला फोन घ्यायचा आहे,
कशाला? आणि एवढा मोठा ही चांगला फोन आहे तुझा हे
मला घ्यायचा आहे फोन.
का चका बेकारलीस का?
ए चकरू दे नाही तर काय करू द्या. तुम्हाला दोन दोन फोन तुम्ही घेतलं, पहिला आयफोन असता तुम्ही घेतला का दुसरा?
अगं बरं तुला फोन आहे की,
मला मी काय नाही तुमच्या लाखाभराचं घेत नाही, मला पंधरा हजाराचा फोन घ्यायचा आहे. असू
पण तुला फोन आहे का? पहिला वीस हजाराचा फोन आहे तुझा.
असू द्या, मला घ्यायचा आहे. कुणासाठी घ्यायचा होईना, मला घ्यायचा आहे.
कोणाला घ्यायला गेला फोन?
मी जावं घ्यायला लागली.
का
का घ्यायला लागली म्हणजे? तुम्ही तुमच्या भावासाठी मटण आणता घालता, काय भावासाठी करता, मग मला घेऊ दे की काहीतरी. हा तुमचा रक्ताचा एक भाव आहे म्हणून मी मला नाही रक्ताची बहीण मी घेणार आहे.
फोन घेऊ नका, तुला सांगतो या. तू पैसे जर उडले तर तू जर माझं लय मोठा पाठा होईल.
हो दे झालं. तुम्ही कधी भांडण करत नाही, तुमच्यासाठी केलं तरी बी तुम्ही भांडण करता, नाही केलं तरी बी करता.
ते पैसे दे मला परत, तिला फोन घ्यायला नाही अजिबात. घेऊ दे मी नाही पैशाला.
द्यायचं म्हणजे माझा अधिकार नाही का पैशावर? माझा पैसा अधिकार नाही का? दाब देता इथं.
पर तुझं पैसे ती माझ्याकडे ना, तुझ्या पैशाला फोन घ्यायला तिला.
माझं मी बघते जा.
तुझी ते बघती पैसे.
तुम्ही पैसे काय केलं मी तुम्हाला विचारते कधी?
पण तिला तिला फोन घ्यायचा घेऊ दे की तिला.
मी तुम्हाला विचारते कधी तुम्ही तुमच्या पैशाचं काय केलं?
तू कशाला तिला पैसे खर्च करते?
का करते माझी?
खाया पियाचा लाड असला लाड बंद.
हम्म खाया पियाचा लाड असला असले मी घेत आलाय.
जावा तुम्ही कपडे घाला आणि जेवण करा आधी, लय ताण घेऊ नका.
तू मोबाईल घे, तुला पण फोडतो मोबाईल फोडतो.
जावा, तुला बी फुटतो मोबाईल फुटतो, अशा धमक्याच देत आल्या तर या. ह्यांना किती जरी जीव लावला की जर काम केलं तरी माझ्या नावानं खडच पडते तर या. हा प्रत्येक प्रमोशनचं पैसे वीस वीस हजार पंधरा पंधरा हजार येते, ते त्यांची तीच घेते तर करते. तर मी विचारते कधी काय केलं पैसे, आता लगेच इथं पैसे मागाय आले तर या. झोप लागली नसेल रासार ह्यांना. झोपेतनं उठल्या तसं दात घासून आंघोळ केली, आंघोळ करून आलं का नाही तर कपडे घालायचं बघलेलं ठेवलं इथं. एक केस इसर इसर मला विचारते ते पैसे काय केलं प्रमोशनचं, तो कसं घेतलं रोख, त्याने दिलं हातात म्हणून मी घेतलं. आणि एका अर्थानं बरं झालं, प्रत्येक वेळेस कुठं गेलं का पैसे यांच्या मोबाईलात, जरी माझ्या नावचं फोन पे असलं तर त्यांच्या मोबाईलातच आहे, आमच्याकडं काय ढेकळं. हा माझा अधिकार नाही का पण पैशावर? लगेचच पैसे काय केलं आणि पैसा ह्याला करायचं नाही त्याला करायचं नाही आणि खाया पियाचा लाड. यांनी मला माहित आहे की ह्यांच्यासाठी किती केलं, ह्यांनी यांच्या भावासाठी किती केलं, का ह्यांचा रक्ताचा भाव आहे म्हणून. माझं कोण आहे, मला कुणाला तर जीव लावू द्या, माझ्या शेवट नडे अडचणीला शेवटच्या क्षणाला तर यायला कोण असू द्या. तुमचा हाय रक्ताचा भाव तुम्ही करताय म्हणून येईल तुम्हाला, आम्हाला कोण यायचं? हा आमचं माहेर हाय बारा कोस, त्यातनं कोण यायचं? तवर माझा इथं वास सुटायचा, कोण बघायचं आम्हाला शेवटच्या श्वासाला तरी? ह्यांना हाय ती यांची रक्ताचं नातं हाय जवळ म्हणून बघल, आमचं रक्ताचं कोण हाय? आ जत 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 म्हणजे ह्यांचं समते भर ह्यांचीच भरती करायची या. मी कधी विचारलं का इथलं प्रमोशनचं पैसे आलं तुमच्या खात्यावर, तुम्ही कुठं घालवलं, कुठं तुम्ही गुंतवलं, कधीतरी विचारलं का? होय वा बाजारला का इतकं पैसे जातात का, साठवलं कुठं ठेवलं, कुणाच्या नावावर टाकलं, काय केलं, मी विचारते का ह्यांना? आ स्वतःच्या नावावर पैसे टाकले ते आता कसलं काय केलंय जणू इन्शुरन्स केलाय कसला. आ माझ्या आहे का खात्यावर एक रुपया आहे का माझ्या खात्यावर? लाडक्या बहिणीचं येते तर तकडून तकडं ट्रान्सफर करून घेते या फोन पे वरनं. मी कधी ह्यांना विचारते का माझं माझं लाडक्या बहिणीचं पैसे आलं तर कधी काय केलं, आणि कुठं मसाल्याला गिराय घरी येईल तेवढं पैसे माझ्या हातात आहेत. आणि आता पहिल्यांदा पैसे प्रमोशनचं माझ्या हातात आले ते, तर लगे ह्यांच्या पोटात दुखायला लागलं. आणि पैसे काय करायचंय तुला, मला पाहिजे ते का कामाला, मला नाही का काम? आ जत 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 ह्यांनाच पैसे खर्च करत बसायचंय, मी बसते अशी मोकळी. आ जवा तवा जवा तवा ह्यांच्याच मनानं कालवा करून माझ्यावर तवदार या. माझं आणि तुझं भांडण होईल, होईल तर होईल माझं तुमचं भांडण, म्हण माझं आणि तुझं भांडण होईल. एवढं चांगलं काम करून धरून त्या दिवशी मला ढकलून दिलं रेडी खाली तिथं. आ स्वतःनं कुठं गटिकभर काम केलं का ह्यांना काम दिसतंय, दुसऱ्याचं काम बी दिसत नाही, कष्ट बी दिसत नाही, काहीच नाही. आणि पैसा आहे तर ते बी त्यांचंच आहे, तर माझं काय नाही त्याच्या मागं. हा मी जर यांच्या संग जात नव्हतं तर ह्यांना कोण बोलवत होतं तिथं कार्यक्रमाला?
जेव्हा दोघं मिळून जातो येतो तेव्हा किंमत असते या. आणि मी एवढं मोठं पैसे खर्च करते तिच्यामुळे, त्याच्या मागं काहीतरी स्वार्थ असेल का नसेल? आ काहीतरी तिनं आपल्यासाठी करते करते बरे, तिनं भांडणं करू दे, ह्याच्या आधी काय बी करू दे. आता काल कार्यक्रमाला गेलो, डोळं झाकून मोकळं मोहरं गेलो का नाही? तिनीच्या तिनी लेकरं इथं संध्याकाळचं वेळ हाय, लेकरांचा हाळणा पाळणा होतोय, लेकरांची सोय होत नाही कार्यक्रमाच्या ठिकाणी. कुठं प्रमोशनला गेलं तिच्या मोकळ्या म्हणजे डोळ्या खा विश्वास ठेवून तिच्याकडे लेकरं ठेवायचं ती. असं लोक कोणा शेजाऱ्यापाशी लेकरं नेऊन ठेवायचं ती का? येते ती का ठेवायला? आणि लेकरासनी ती आपण जसा जीव लावतो तसं लेकरासनी ती बी जीव लावती, लेकरातनी काय वाद नाही. आता वाद आता एवढं तेवढं वाद होणार चालणार. आणि ती आपल्या लेकरांसाठी एवढं करते म्हणल्यावर तिला आता ती आठ पंधरा दिवस झाली तिच्या नवऱ्यापाशी बोंबालते, मला मोबाईल घ्या मोबाईल घ्या. नवरा घेना, तिच्या नवऱ्याकडे पैसे आहेत का नाही तर आपल्याला ठावं नाही, पण तिचा नवरा मोबाईल घेना. आपण कुठेतरी मोबाईल घेतला काय तर त्याची जाणीव म्हणून तिला तिच्या जीवाला बरं वाटेल का नाही? आ आता म्हैस सांभाळतोय नवरा तिचा, तिच्या नवऱ्याचं मला काय घेणं देणं नाही. कोंबड्या बघितल्या माझ्या, ही केलं मग मोहरं गेलं म्हणजे लक्ष ठेवाय माणूस असतं या. घरदार नीट राहतंय करतंय या, मस्त वायला राहिलोय करलोय. पण वायला राहिलं एकत्र असताना वेगळं असतंय, पण वायला राहिलोय तर घरदाराला तर राखायला लागतंय का नाही माणूस? आ लेकरं आता प्रत्येक वेळेस कुठं जाईल तिकडं लेकरांच्या जीवावर ठेवून. तिला एकदा सांगोल्याला कुठं कार्यक्रमात तिला घेऊन गेलतो तरी ह्या दोन पुरी भाऊजीपाशी होत्या. मग तुम्ही तुमच्या भावासाठी रक्ताचा आहे म्हणून तुम्ही खाया प्यायला जपताय करताय. आता तिला मी एवढं थोडाफार खर्च केला म्हणून काय होतंय? आ ह्यांना वाटतंय नाही तिला काय करायचं नाही, भावाला कसं करायचं, काय करल ती भावाला करायचं आणि तिला करायचं नाही का? ती लोकाची आहे, ह्यांचा रक्ताचा भाव ती आहे ना, त्याला कसं करल, त्याला कमी पडून कसं चालेल? ती म्हणते ती का नाही का ग घारी तळापती ना आपलं तुपलं वळापती, असं काम आहे. मी किती जरी ह्यांना जीव लावला तर माझा रक्ताचा भाव आहे, रक्ताच्या नात्यातला, मग त्यांच्या भावाकडे जातलं पळणार, बरोबर आहे का नाही? आणि तिला काय, तिला माझ्यासारखी नवरा बी आता रक्ताचा नाही, दीर बी रक्ताचा नाही, कोणाच नाही, आणि मी बी नाही, माझ्यासारखंच आहे. मग आमच्या दोघीची कंडिशन सारखी आहे, आम्ही दोघे एकमेकीला समजून घेऊ, काय करू काय नाही, एकामेकीच्या दुखण्या भाण्यात एकामेकीची माया दया करू. आ आम्ही एकामेकीला कामी पडल, बरोबर आहे का नाही? दुखण्या भाण्यात कोण येतं मदतीला? कोण शेजा पाजारी तर येऊन बघत नाही ती. येळभर झोपलं तर बाया ही आज येळभर का बाहेर निघली नाही म्हणून हिचं काही तर दुखतोय काय की म्हणून जाऊ बघाय तर येईल घरात मला. मध्ये आजारी पडली माझ्या पाय सकट पाय डोकं तिनं दाबून दिलं.
दिलं. मला बाकी काय नाही, माझ्या फक्त वाईट काळात आलं का नाही मला बाद झालं बघा. सुखात सुखात कोण बी येतं बरबडायला, पण माझ्या वाईट काळात आलं ना मला बाद झालं, मला बाकी काय नको. आणि मला तीच मी काहीतरी विचार केलाय म्हणून मला तिच्यासाठी काहीतरी थोडं छोटं मोठं गिफ्ट म्हणून द्यायचं आहे. तिचा पहिला मोबाईल होता, पूर्णपणे हँग झालाय, त्याला चार्जिंग होत नाही, काय नाही होत वाटतं. ती रोज सकाळ संध्याकाळ त्यांचा कालवा ऐकती, न बघायला नवऱ्याला मागते, नवरा म्हणतो आण इकडं मला हिक बा बातम्या बघायच्या त्या, मला अमुक करायचं आहे तमुक करायचं आहे. हिला काय फोन देत नाही तर लय नाही, थोडी तर जाणीव ठेवल का नाही ती? आ काय नाही, थोडीफार माझ्यासाठी तिच्या मनात जागा झाली, बाद झालं.